नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
विद्यालय पंढरपूरच्या विद्यार्थ्यांनी केली मतदान जनजागृती. रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथील राज्यशास्त्र विभाग, एन एस एस व मास कम्युनिकेशनच्या विद्यार्थ्यांनी सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावे तरच लोकशाही टिकेल असा संदेश देत पथनाट्य सादर करून मतदान जनजागृती नुकतीच केली. पंढरपूर येथे प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत खिलारे यांच्या प्रेरणेतून व doctor Dattatray Kalel, doctor Dattatray Chaudhari, doctor Sudhir Shinde, doctor Sanjay Jagdale यांच्या मार्गदर्शनाखाली पथनाट्य सादर केले. शिवाजी चौक, भादुले चौक व अर्बन बँक चौक या ठिकाणी नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी माननीय वाळुजकर साहेब व तलाठी अमर पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्राध्यापक संतोष मते, प्राध्यापक विजय जाधव, प्राध्यापक रोहित गायकवाड, प्राध्यापक नितीन कांबळे उपस्थित होते. या पथनाट्य कार्यक्रमामध्ये श्रुती पवार, स्वागत खपाले, सानिका पोफळे, अनिकेत सुपाले, सायली भुते, कौस्तुभ देवकर, साक्षी गालफाडे, सिद्धी पोळ, संपदा पवार, श्रेयोही बलवंतदार या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या सादर केला. शहरातील नागरिकांनी या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
काय कसं चाललंय? हो हो, ते आपले जरा नेते तेवढे त्यांचं जरा बघा की आपल्याच वरचे आहेत. हो हो, ठीक आहे.
काय चाललंय आपल्या देशात? आजकालची तरुण मंडळी काही पैशांसाठी स्वतःला आणि स्वतःच्या मकाला मताला विकायला निघाली आहे आणि हे असंच चाललं तर मतदान होणार नाही. आणि म्हणूनच या तरुण मंडळींना यांच्या मतदान मतदानाची किंमत ही कळालीच पाहिजे.
रात्रंदिवस धडपडणाऱ्या मतदानासाठी आणि लोकशाहीला चार पैशासाठी काळीमा फासू नका.
पोटासाठी देह विक्री करणारी वेश्या आणि मतदानासाठी मतदान विकणारा मतदार या दोन्हीत फरक राहिलाय तरी काय?
पैशाच्या जोरावर जर निवडणूक कोण जिंकून सत्तेत येत असेल आणि गावात कष्ट करणारे बाजूला राहत असतील ना, तर या मतदान प्रक्रियेला बदलण्याची गरज निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच कुठं लोकशाही दादा, कुठं लोकशाही, कुठं लोकशाही दादा, कुठं लोकशाही.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.